नमस्कार, आज आपण आलो आहोत क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबाच्या दर्शनाला. निसर्गरम्य परिसरात वसलेल्या वेंगुर्ले तालुक्यातील आरवलीचे हे ग्रामदैवत. मंदिराच्या प्रवेशद्वारावरील कमानीतून मंदिरात प्रवेश केल्यानंतर आजूबाजूला दिसतात ती देवाच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची दुकाने. त्या दुकानांमध्ये प्रामुख्याने केळ्यांचे घड दिसून येतात. या देवाला केळ्यांच्या घडाचा नैवेद्य दाखवला जातो, म्हणूनच मंदिर परिसरात केळ्यांची विक्री केली जाते. एकंदरीत मंदिराच्या दुमजली इमारतीची बांधणी ही प्रशस्त राजवाड्याप्रमाणे दिसते. क्षेत्रपाल वेतोबा मंदिर हे देवस्थान 1660मध्ये बांधण्यात आले असून या देवस्थानाचा सभामंडप हा साधारणपणे 1892 ते 1900च्या दरम्यान बांधला गेला. श्रीदेव वेतोबा देवस्थान हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध जागृत देवस्थानांपैकी एक आहे. अरबी समुद्रात पसरलेल्या या नयनरम्य शांत गावातील रहिवासी श्रीदेव वेतोबा यांना त्यांचा रक्षक मानतात. तो गावात समृद्धी आणतो असा त्यांचा विश्वास आहे. मंदिरातील क्षेत्रपाल वेतोबा मूर्ती ही काळ्या दगडामध्ये कोरली गेली आहे. दगडी विटेवर उभी असलेली ही मूर्ती मानवाच्या आकाराप्रमाणेच दिसून येते. पूर्वी वेतोबाच्या मूर्तीसाठी फणसाचे झाड वापरले जायचे. यामुळे ज्या ठिकाणी फणसाचे झाड आहे ते स्थान वेतोबाचे म्हणून समजले जाते. या गावच्या पंचक्रोशीमध्ये फणसाचे झाड कोणीही तोडत नाहीत, तर ज्या ठिकाणी फणसाचे झाड आहे त्या ठिकाणी वेतोबा आहे असे समजून त्या झाडाची जपणूक केली जाते. 1996 साली येथील एका स्थानिक कलाकाराने पंचधातूची मूर्ती बनवली व त्याची प्रतिष्ठापना करण्यात आली. या देवाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी नवस बोलला जातो आणि नवस पूर्ण झाल्यावर चामड्यांच्या चपलांचा जोड अर्पण केला जातो. येथील भाविकांची अशी श्रद्धा आहे की यातील हवी ती पादत्राणे वेतोबा उचलतो आणि आपल्या चतुस्सीमेवरील भक्तांचे रक्षण करण्यासाठी अदृश्य रूपाने फेरफटका मारत असतो. याची प्रचिती म्हणजे देवाला वाहिलेल्या या नवीन पादुका काही दिवसानंतर तळाखालच्या भागाने झिजल्याचे दिसून येते.
मंदिराच्या सभामंडपातील खांबांवर मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, बुद्ध व कल्की अशा श्रीविष्णूंच्या 10 अवतारांची सुंदर चित्रे रेखाटलेली दिसतात. वेंगुर्ले तालुक्यातील आरवली हे गाव श्रीदेव वेतोबा देवस्थानामुळे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध झाले आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा आणि वैशाख शुद्ध पंचमीचा त्याचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवाच्या वेळी वेतोबाचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भाविक येत असतात. एकूणच मंदिराचा परिसर शांत व प्रसन्न आहे. तळकोकणात वेतोबाची अनेक मंदिरे असून गावोगावी श्रीदेव वेतोबाची कथा वेगवेगळी ऐकावयास मिळते. वेताळ वेतोबा मूळचा शंकर पार्वतीचा द्वारपाल होता. कालिका पुराणात असे म्हटले जाते की वेताळ पूर्वीच्या जन्मी भृंगी नावाचा शिवदूत होता. त्यांना महाकाल नावाचा भाऊ होता. पार्वतीने शाप दिल्याने या दोघांनी पृथ्वीवर राजा चंद्रशेखरची राणी तारावती यांच्या पोटी अनुक्रमे वेताळ आणि भैरव म्हणून जन्म घेतला. तथापि हे दोघे चंद्रशेखराचे औरस पुत्र नव्हते. चंद्रशेखर हे त्यांचे पालक पिता होते. चंद्रशेखरने आपली सर्व संपत्ती आपल्या मुलांमध्ये वाटून घेतली. म्हणून वेताळ आणि भैरव तपश्चर्या करायला जंगलात गेल्यानंतर ऋषी वशिष्ठ यांच्या कृपेने त्यांना भगवान शंकराचे दर्शन झाले आणि कामाख्या देवीच्या कृपेने त्यांना शिवगणात स्थान मिळाले. वेताळ हे अनेक गावांमध्ये आज ग्रामदैवत म्हणून पूजले जाते. हा वेताळ म्हणजेच वेतोबा म्हणून पुढे प्रसिद्ध झाले.
श्रीदेव वेतोबा देवस्थान हे वेंगुर्ले शिरोडा रेडी रोड दरम्यान असलेल्या आरवली या ठिकाणी असून रस्त्यावरूनच या देवाचे दर्शन आपल्याला घडते. श्रीदेव वेतोबा मंदिर हे मोपा एअरपोर्टपासून जवळपास 29 किलोमीटर तर सिंधुदुर्ग एअरपोर्टपासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कुडाळ रेल्वे स्टेशनपासून जवळपास 24 किलोमीटर तर वेंगुर्ले बसस्थानकापासून 13 किलोमीटरच्या अंतरावर आहे.